नमस्कार. पाठीमागील पार्ट 1 भागामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे बालपण पाहिले होते. तर आता पुढील माहिती पाहूया. दरबारातील काही मानकरी संभाजी महाराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हे केवळ अण्णाजी दत्तोजी सांगण्यावरून केले नाही. त्यांच्या विरोधामुळे त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवर जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थित संभाजी महाराजांचे हुकूम पाळण्यास अष्टप्रधान मंडळाने नकार दिला. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना कोकणातील शृंगापूरचे सुभेदार म्हणून संभाजी महाराजांना पाठवावे लागले. आता मुद्रा व दानपत्र पाहूया. श्री शंभो शिवजातस्म मुद्राधोरी राजते यद कसोविनी लेखा वर्तते कस्य नोपरी. याचा अर्थ छत्रपती शिवरायांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू काही स्वर्गीय तेजाने तळपत आहे. आकाशाप्रमाणे अमर्याद आहे. या राजमुद्रेच्या आश्रयात प्रत्येक माणूस, प्रत्येक प्राणी मात्र महाराजांच्या छत्रछायेखाली असेल. छत्रपतींच्या या राजमुद्रेपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही. संभाजी महाराजांना साधू संतांबद्दल आदरभाव होता. ज्येष्ठ मांत्रिक कुडाळ ग्रामनिवासी नामदेव भट्ट पुत्र बाकरे शास्त्री यांना करून दिलेल्या संस्कृतमधील दानपत्रावरून त्यांचा आदरभाव कळतो. छत्रपती संभाजी महाराजांना राजपद महात्मा प्रसायाने प्राप्त झाले होते. त्यांनी राजपद प्राप्तीसाठी नवस केला होता आणि त्यांना राजाधिकार मिळाल्यानंतर तो नवस फेडण्याच्या इच्छेने त्यांनी नामदेव भट्टपुत्र बाकरे शास्त्री यांना दर साल 10,000 पातशाही होण्याचे संस्कृत दानपत्र करून दिले. हे दानपत्र संभाजी महाराजांच्या मंचकारोहणानंतर एका महिन्याने म्हणजे 24 ऑगस्ट 1680 रोजी केली आहे. दानपत्र 300 सेंटीमीटर लांब आणि 23.5 सेंटीमीटर रुंद आहे. या दानपत्राच्या सर्वात वर मधोमध संभाजी महाराजांची 16 बुर्जी मुद्रा आहे व खाली सुवाच्य अक्षरात सुसंस्कृतमध्ये 2 ओळी लिहिल्या आहे. ते स्वतः शंभूराजांच्या हस्ताक्षरातील आहे. दुसरी मुद्रा व दानपत्र पाहूया. मतमे श्री शिवराजपुत्रस्य श्री शंभूराज Chatrapati यद्रोपरिलेखित छ श्री. यात ते तत्कालीन दानपत्र लेखन पद्धतीप्रमाणे आपल्या पूर्वजांच्या व स्वतःच्या पराक्रमाचे व सद्गुणांचे वर्णन अतिशय सार्थ अशा शब्दामध्ये करतात. आपले पंजोबा मालोजीराव यांना शूरश्रेष्ठ व देव ब्राह्मण प्रतिपालक असे संबोधतात, तर आपले आजोबा महाराज शहाजी राजांस निशायुद्ध प्रवीण तसेच म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून हिंदवी धर्माचा जीर्णोद्धार करणारा असे संबोधतात. आता छत्रपती संभाजी महाराजांचं धार्मिक धोरण पाहूया. दिनांक 6 जानेवारी 1681 रोजी छत्रपती संभाजी महाराजांनी गोळभट अग्निहोत्री महाबळेश्वर यांच्या पुत्रास लिहिलेल्या पत्रात एक अतिशय समर्पक असे वाक्य आले आहे.
ते वाक्य असे, राजश्री आबासाहेबांचे जे संकल्पित आहे ते चालवावे हे आम्हास अगत्य युवराज शंभूराजे. त्यांचे अलौकिक आणि अद्भुत अशा कार्याचा जर कोणी आढावा घेतला तर त्याला पदोपदी या वाक्याची प्रचिती येते. त्यांचे राजकीय धोरण, आर्थिक धोरण, प्रजाहित दक्षता या सर्व बाबींचे त्यांनी आपल्या अद्वितीय अशा वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला दिसतो. याप्रमाणेच त्यांच्या धार्मिक धोरणावरही छत्रपती शिवाजी महाराजांचाच ठसा कोरलेला आढळतो.